swamisamarth. उद्या आहे 8 में, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात वर्षातून 24 एकादशीचे व्रत असतात. एकादशीचे व्रत महिन्यातून 2 वेळा केले जाते. एकादशी तिथीला जगाचे रक्षणकर्ता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीला मोहिनी एकादशी असं म्हटलं जातं. वैशाख महिना हा माघ आणि कार्तिक महिना इतकाच पवित्र मानला जातो. त्यामुळे ही एकादशी तिथी देखील अतिशय पवित्र आणि शुभ तिथी मानली जाते. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले होते आणि म्हणून या एकादशीला मोहिनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने वर्षभर लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. तसेच सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही मोहिनी एकादशी म्हणून साजरी केली जाते. ही एकादशी तिथी 7 मे रोजी सकाळी 10:19 सुरू होणार आहे आणि 8 मेला दुपारी 12:29 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार 8 मे रोजी मोहिनी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. जेव्हा एकादशी तिथी ही गुरुवारी येते तेव्हा त्या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि एकादशी तिथी देखील त्यांनाच समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार मोहिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. एका तासात घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर सकाळी 9:30च्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झाले तर सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, कारण या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि या वेळेत सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि यावेळेस आपण हे उपाय जर केले तर या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते.
आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण तुळशीची पूजा करत असतो. जर एकादशीचं व्रत आपण करत असेल आणि अशा वेळी जर आपण तुळशीची पूजा केली नाही तर या व्रताचं कुठलंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणून या व्रतासोबतच तुळशीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आणि म्हणून या दिवशी प्रत्येकजण तुळशीची विधिवत पूजा करत असतो. तुळशीची पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी ही कायम टिकून राहते. म्हणून दररोज नित्यनियमाने तुळशीची पूजा करावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला विशेष अशी पूजा करणं शक्य होत नाही. म्हणून किमान एकादशीच्या दिवशी तरी तुळशीची पूजा ही आवर्जून करावी. या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती धनवर्षाव करत असते. जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे तर त्यातून मुक्त होण्यासाठी, पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी, कुटुंबात सुख शांती समृद्धी ही कायम नांदावी यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून थोडं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजाही करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर सायंकाळी हा उपाय करणार असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. त्याच ताटामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षता घ्यायच्या आहेत. फुले असेल तर फुले घ्यायचे आहेत, 2 लवंग घ्यायचे आहेत आणि 1 रुपयाचं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. लवंग घेताना त्याला फूल असेल अशा 2 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात, म्हणून आपण देवीला लवंगा या देखील अर्पण करत असतो. 2 लवंगा घ्यायच्या आहेत, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद तुम्हाला पाणी टाकून मिक्स करायचं आहे. ते 1 रुपयाचं नाणं आणि 2 लवंगा या देखील तुम्हाला पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला उत्तरेकडे येईल अशा पद्धतीनं दिवा प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तिथेच तुळशीपाशी बसून आपल्याला पिवळ्या केलेल्या 2 लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतर तुळशीच्या मुळाजवळ तुळशीला स्पर्श न करता या दोन्ही वस्तू तिथे ठेवून द्यायच्या आहेत, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श हा केला जात नाही. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तुमचे संपूर्ण कुटुंब हे निरोगी राहण्यासाठी, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी त्या 2 लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये तसंच दाबून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उद्या मोहिनी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच उद्या एकादशीच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून सुद्धा त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. यामुळे देखील भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्यावरती कायम राहील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.